नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण प्रधानमंत्री आवास योजनेचा फॉर्म भरला आहे, पण तुम्हाला आत्तापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही आहे किंवा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे की नाही. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कसे चेक करायचे मोबाईलमधून ऑनलाईन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. आपल्याला गुगलवर यायचं आहे. गुगलवर येऊन इथं सर्च करायचं आहे P M A Y J search करायचं आहे. पहिलीच वेबसाईट आहे तिथं आवासा सॉफ्ट म्हणून, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तिथं वरती तीन डॉट आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि डेस्क डेस्कटॉप साईटवर याच्यावर क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर इथे बघा, इथे बघा ऑप्शन आहे एक आवासा सॉफ्ट म्हणून, याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि दोन नंबरला हा हा एक ऑप्शन आहे रिपोर्ट, रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला खाली यायचं आहे. इथे खाली बघा एफमध्ये एफमध्ये तीन नंबरला ऑप्शन आहे beneficiary register account frozen and verified, याच्यावर क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर इथे बघा वरती तुम्हाला इथे स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट झाल्यानंतर खाली तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जो तालुका आहे तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा गाव सिलेक्ट करायचा आहे, जो तुमचं गाव आहे तो सिलेक्ट करायचा आहे. आणि खाली बघा इथे हे वजाबाकी करायचं आपल्याला कॅप्चरमध्ये, अठ्ठेचाळीस मायनस वीस म्हणजे अठ्ठावीस आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. नंतर खाली बघा तुम्हाला इथे सगळी लिस्ट येईल इथे व्हेरीफाय आणि रिजेक्टची. हे बघा इकडे लिस्ट आलेली आहे. हे बघा ज्यांचे रिजेक्ट रिजेक्ट झालेले आहे त्यांच्या बघा इथे दाखवत आहे. हे बघा हे व्हेरीफाईड आहे, इथे रिजेक्ट आहे, खाली रिजेक्ट बघा इथे रिजेक्ट दाखवत आहे. हा रिजेक्ट झाला आहे, हा रिजेक्ट झाला आहे. Reject by bank and account don't know exist, म्हणजे अकाउंटमध्ये प्रॉब्लेम आहे का त्याच्यामुळे रिजेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचं घरकुल योजनेमध्ये नाव आहे, तुमचं व्हेरीफाय झालं की नाही, रिजेक्ट झालं ते तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.